बहिणीने मला कॉल केला होता, कारण साडेसात सातच्या आसपास कॉल केला.
हं.
त्यांनी सांगितलं असं असं झालेलं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर मी माहिती घेतली थोडी, तर मला कळालं की सकाळी बाथरूमला काढतात सगळ्या कैद्यांना बाहेर, त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलेलं आहे म्हणून.
हं. हं.
टॉवेलने आत्महत्या, टॉवेल गळ्याला बांधून आत्महत्या केली असं सांगितलं जातं आहे. खरं खरं काय अजून कळणार नाही जोपर्यंत मी तिथे जात नाही.
हं.
आता आता मी निघतोय, तळोजा जेललाच चाललो आहे आम्ही.
तुम्हाला काही संशय आहे?
संशय आहे ना मला, मला शंभर टक्के संशय पोलीस यंत्रणेने मारलं आहे त्याला जेलात तो.
मारला त्याने.
कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची पी सी चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काय एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षेत जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून.
हं. हं.
पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि आता जी
काय मागणी
या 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 दरम्यान तुम्हाला अ, तुम्ही अक्षयशी याचा विशाल गवळीशी भेटला, काय सांगितलं त्यांनी?
भीती होती तीच झाली. विशाल गवळीशी मी भेटलो होतो मागच्या पन वीस एक वीस एक वीस पंचवीस दिवसाआधी भेटलो होतो, जेलला व्हिजिट घेतली त्याची.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काही केलं नाही, मी निर्दोष आहे आणि खूप काही अशी माहिती दिली होती त्यांनी मला. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे. पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्याय न्यायालयात अर्ज दिला आहे, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू, तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये.
काय मागणी आहे तुमची आता?
मागणी आहे सर माझ्या, आता मी तिथे गेल्यानंतर मी बघेन काय झालं आहे काय नाही एक्झॅक्ट. आणि त्याच्यानंतर मग जे ह्याला सर्वस्वी जबाबदार जेल अथॉरिटीच आहे.
Sir? Bite madam, bite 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 bite.